राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इंद्रिस नायकवडे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव महादेव दबडे यांच्यातर्फे वाढदिवसाचा औचित्य साधून शासन आपल्या दारी अभियानाचा शुभारंभ विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांची माहिती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष भाई नायकवडी यांचा वाढदिवस निमित्त सर्व पक्षातील मान्यवर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला यावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आरपीआय युवा नेते श्वेत भैया कांबळे किरण बंडगर तालुका अध्यक्ष तानाजी दळवी नियोजन समिती सदस्य अत्तर नायकवाडी बोलवडचे माजी सरपंच पेंटू नाईक टाकळीचे माजी उपसरपंच सुलेमान मुजावर पोलीस पाटील संजय माने लखन सरवदे सतीश नाईक यांच्यासह सा विविध सामाजिक संघटना पक्षांचे नेते उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार व वा राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष इंद्रिशभाई नायकवडे यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी या शासन आपल्या दारी या अभियानाची सुरुवात विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी केली आहे आज अल्पसंख्याक नायकवडी यांच्या हस्ते वाहनाचं पूजन करून शुभारंभ करण्यात आला मिरज विधानसभा क्षेत्रातील तळागाळातील लोकांपर्यंत शासकीय योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी याचा लाभ होणार आहे मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकांच्या घरोघरी वाहन जाऊन नोंदणी करण्यात येणार आहे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इंद्रिसभाई नायकवडे यांनी महादेव दबडे यांच्या या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले ब्युरो रिपोर्ट पॉलिटिक्स न्यूज मराठी प्रतिनिधी कौसेन मुल्ला मिरज मिरज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राजी यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते मान्य इदिशभाई नाईकुडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात तळागाळापर्यंत शस्त्राची योजना पोचाव्यात ह्या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही हे योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत सोसायटी या ठिकाणी हे स्टॉल लावणार आहे आम्ही आणि ह्या संदर्भात आमची जी टीम आहे ही टीम प्रत्येक गावात मोफत कोणाचा एक, एक रुपये न घेता प्रत्येकाला मोफत ह्याचा लाभ देणार आहे आम्ही आणि शस्ताची योजना सर्व आम्ही मोफत फॉर्म भरून देऊन या त्यांना लाभ मिळवून देऊपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे अशा पत्ती साहेबांच्या निमित्त हा कार्यक्रम आम्ही मिरज तालुक्यात राबवला आहे मिरज विधानसभा मतदारसंघात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आदरणीय महादेवदादा दबडे व त्यांचे सर्वच सहकारी आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी ठरवलेलं आहे की शासनानं फार मोठ्या आणि क्रांतिकारी अशा योजना या बजेटमध्ये अल्प अर्थसंकल्पात माननीय आमदार अजितदादा पवार यांनी जाहीर केलेले आहेत त्या योजनांचा प्रत्येक तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोचावी आणि त्याला त्याचा लाभ मिळावा या प्रामाणिक हेतून आणि उद्देशाने आज आ, या ठिकाणी महादेव दादा दाबडे यांनी हे योजना सुरू केलेली आहे त्यानुसार प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक मतदारापर्यंत नव्हे तर प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोचून त्याची पूर्तता करून घेऊन त्याला जेणेकरून या योजनेचा लाभ ज्याला ज्याला मिळणं आवश्यक आहे त्यांना त्यांना पोचवायचं काम हे फार मोठ्या जलदगतीनं आणि फार मोठ्या व्यापक स्वरूपात ही योजना राबवण्याचं काम आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी होत झालेली आहे फार मोठी टीम फार मोठा नेटवर्क आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ग्रामीण भागातला आणि त्या आम माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत सहजपणानं पोचू आणि सर्वांना याचा लाभ मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं योजना जाहीर होतात पण त्याचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ते लाभार्थ्याला त्याची पूर्तता करण्याचं मदत केली पाहिजे ही आज खरी गरज आहे आणि ती ओळखून माधेदा हा जो काही उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणानं त्यांच्यावर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर शंभर टक्के लाभार्थ्यांना याचा लाभ व्हावा या योजनांचा यासाठी म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न आणि करत असलेल्या प्रयत्नाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा